सर्वप्रथम या ठिकाणी मी व्यक्तीश माझ्या स्वतःच्या स्वतःच्या वतीने त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने आणि माझ्या समोर उपस्थित लोकशाहीतले आपल्या सर्व राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज लोकनेते बाळासाहेब देसाई त्याचप्रमाणे कैलासरशी अण्णासाहेब पाटील या सन सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या पाटणसारख्या प्रमुख ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे लाड़के उपमुख्यमंत्री माझे अत्यंत जीवाभावाचे असे मित्र आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सर त्याचबरोबर नेहमीच अत्यंत तळमळीने या संपूर्ण भागासाठी या भागातल्या भागा लोकांसाठी धडपडत आणि त्यांचे काम मार्गी लावण्याकरता ठिकठिकाणी त्यांच्या मांडणी करतात आणि कामा मार्गी लावतात केवळ या संपूर्ण मतदारसंघाचे नाही तर सातारा जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माझे मित्र शंभूराज देसाई या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे मित्र रविराज देसाई भरत नाना पाटील त्याचबरोबर म्हाताडीचे नेते नरेंद्र पाटील रमेश पाटील विक्रम बाबा पाटणकर जयवंतराव शेलार यशराव देसाई दिलीपराव चव्हाण त्याचबरोबर सर नंदकुमार सोबेसर गणेश यादव फतेहसिंग पाटलकर दिलीप माणिक रामभाऊ दुबळ कविताताई कचरे शंकरराव पाटील सागर माने दिलज कदम प्रवीण उघाडे रवींद्र लावटी नुर्जा नुजाबाई खटिक ॲडव्होकेट डी पी जाधव अशोकराव पाटील ॲडव्होकेट मिलिंद पाटील विजय पवार भशीर भाई कोंडू आणि उपस्थित सर्व आपण ज्येष्ठ श्रेष्ठ या संपूर्ण मतदारसंघातले मान्यवर या ठिकाणी आवर्जून मला सांगा असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना की अत्यंत हा सुंदर आणि निसर्ग असा हा परिसर आहे पण पर ह्या भागाच्या बेताळ सुद्धा तेवढ्याच आहे कारण या, भागा या संपूर्ण भागाचा विचार जर आपण केला कुठल्याही या डोंगरी दो, परिसर असल्यामुळं फार पूर्वीपासून लोकांच्या अनेक लोक स्वतःच्या कुटुंबाचा उद उदरनिर्वाह करण्याकरता मोठमोठ्या शहराकडे गाव घेतो आमदारच्या कपड्यावर गेलेले पण मात्र हे करत असताना आज या ठिकाणी या संपूर्ण डोंगरी परिसराला आणि या संपूर्ण या भागाचा जर संपूर्ण नंदनवन करायचं असेल तर त्या ठिकाणी कपड्यांनी तिकडे जाऊन जर विश्व निर्माण केलं तर प्रत्येकाला स्वाभाविक वाटत की आपण आपल्या जन्मभूमीमध्येच आपली ही कर्मभूमी असावी आणि त्याकर त्याकरता मोठ्या प्रमाणावर अॅग्रो टुरिझम अँड टुरिझम केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे भविष्य काळात आदरणीय सम्राज देसाई आणि मी स्वतः आम्ही त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत अर्थात त्या संपूर्ण याला पाठबळ जे लागणार आहे ते आदरणीय देवेंद्रजींचं अजितदादांचं आणि एकनाथ शिंदेचं आणि मला आउट आहे की त्यात कुठेही हे तिघं कमी पडणार नाही एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की निधी का कमी पडणार नाही कारण ज्या वेळेस एक स्थिर सरकार असतं ज्या स्थिरता असती त्यावेळेस एक प्रकारचं एक नियोजन केलं जातं पाच वर्षाचं एक फाईव्ह इयर डेव्हलपमेंट प्लॅन ज्याला आपण म्हणतो आणि त्याच्यावरती प्लॅनिंग करून मग त्याच्यावर अंमलबजावणी केली जाते आणि त्यामुळंच आज या अगोदर जोडे संपूर्ण रस्ते झाले नव्हते या विभागात किंवा पूल झाले नव्हते आज या ठिकाणी ज्या संपूर्ण मतदारसंघात शंभुरा देशांबरोबर संपूर्ण दौरे कर दौरा करत असताना म्हणजे मला आश्चर्य वाटलं की लहान लहान गावामध्ये सुद्धा जसे जे रस्ते झाले आणि मग हे हे असताना कुठलंही ह्याच्या अगोदर का झालेलं आहे याच्या अगोदर कारण म्हणजे मोठ्या प्रमाणावर त्यावेळेस देखील हो विस्कळीतपणा होता आजही विस्कळीतपणा पंतप्रधानांच्या <laughs> उमेदवार त्यांचा अजून ठरला नाही त्याच्यावरनं सुद्धा वादावादी आणि जिथं वादावादी होती आणि जिथं विस्कळीत पण असतो त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं नियोजन पाहायला मिळत नाही नियोजनाचा अभाव पाहायला पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची प्रगतीची दिशा ठरत नाही आदोगती दिशा ठरते हे आवर्जून या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं सा वाटतं आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी निर्णय एक विचार केला पाहिजे की आज दहा वर्षाच्या कालावधी दहा वर्षाच्या कालावधीत या संपूर्ण देशाच आदरणीय वंदनीय मोदीजी यांच्या कुशल नेतृत्वाखाली आज सर्व वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांच्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व काय का, का, त्या ठिकाणी त्यांचं संपूर्ण जे विजन आहे लोकांच्या प्रती जे आदरभाव आहे तो आपल्याला व्यक्त केलेला पाहायला मिळतो या अगोदर काय झालं होतं फक्त घोषणा झाल्या गरिबी हटाव देश बचाव जय जवान जय किसान आणि मग लोकांना भावनिक करायचं मतपेटीद्वारे पोत्यांनी मतं घेऊन जायचे आणि नेमकं मतदान झाल्यानंतर सत्तेत आल्यानंतर ज्या तळागाळातल्या लोकांबद्दल अत्यंत तळमळीने उद्धार काढले त्या लोकांनी त्यांचा एक दोन नाही तर जवळपास पन, पन्नास पंचावन्न वर्ष त्यांचा विसर पडला आणि मधल्या मागच्या त्या मधल्या काळात जर आपण पाहिलं तर लोकांनी उठाव केला देशभरातल्या लोकांनी उठाव कशा करता का कोणाच्या सत्तेच्या विरोधात नव्हता कोणाच्या विरोधात नव्हता माग लोकांची मान मागणीच एवढी होती की आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आम्हाला आम्ही पाठवलं मग आम्हाला निदान आमच्या मूलभूत गरजा तरी झाल्या पाहिजे पूर्ण झाल्या पाहिजे दोन टाइम अन्न तरी मिळालं पाहिजे आमच्या कुटुंबाला घराबाजित छत्र तरी असलं पाहिजे जवानांच्या बाबतीत विचार करायला जात तर स्वतःच्या जा जीवाची पर्वा न हो करता आज संपूर्ण देशाचं संरक्षण ते करत आहेत त्याचबरोबर हा संपन्न आपला हा देश हा कृषीप्रधान देश आहे ऐंशी टक्के लोक त्यांचं सर्व शेतीवरती संपूर्ण उदरनिर्वाह किंवा त्याची कुटुंबाची अर्थव्यवस्था अवलंबून असताना देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं घोषणा त्यांनी केल्या पण मला या ठिकाणी आवर्जून सांगू असं वाटतं की त्याची पूर्तता जर कमी केली असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारनी त्याची पूर्ती केली पूर्तता केली आणि मग असं झाल्यानंतर मग तेव्हा कुठलाही मार्ग उरत नाही आणि लोकांसमोर तर गेलं पाहिजे आणि मत मागितले पाहिजे मग केळ स्वामी प्रकार आपल्याला पाहायला मिळतो मग संवेदनामधला आता मुद्दा उपस्थित केलाय काय केलं कशा करता ज्या वेळेस त्या काळात लोकांनी स्वतःचा न्याय हक्क आम्हाला द्या आमचे याच्याकरता त्यांनी उठाव केला तर त्या त्यावेळेस इंदरा त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं इंदिराजी त्यावेळेस पंतप्रधान होत्या त्यांनी एमर्जन्सी लागू केली आणि संपूर्ण लोकांना तुंगात घातलं चिडून टाकलं एमर्जन्सी संविधानामध्ये असं लिहिलंय की परकीय समजा एखादं युद्ध कोणी देशाने आपल्यावर पुकारलं तरच यां जागो केली जातील इथं युद्धच नव्हतं लोकांचे न्याय लोक माग मुक्त आपले मूलभूत हक्क मागवत ते सुद्धा यांच्याकडनं जमलं नाही आणि जर त्यावेळेस जमलं नाही पंचावन्न वर्षात त्यांना जर काय हे जमलं नस जमलं नाही तर आता यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे यांच्यावरती अन्याय केल्यासारखं आणि मग सांगायचं की संवेदनामध्ये बदल केला आज संविधानामध्ये बदल काय केला तुम्ही तर एमर्जन्सी एमर्जन्सी लावून लागू लागू करून तुम्ही पार संविधानाचा संपूर्ण गळच कापून टाकला या ठिकाणी मग अपप्रचार करायचा कारण की आता माहीत त्यांना कळून चुकलं की आता लोक आपल्याला पेढे पेढे देणार दे, नाही आपल्याला गेलो तर आपल्याला जोडेच देणार आणि त्यामुळं आता कसं काय करायचं सा। मग सांगायचं सा। की चारशो पार करता कारण की संविधानात बदल करायचं कोण म्हणाल परवा जी मोदीजींची सभा झाली त्यात मोदीजींनी स्पष्ट म्हणलंय की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत संविधानात कुठल्या प्रकारचा बदल होणार नाही तर अजून काय म्हणजे काय म्हणजे एक लक्षात घ्या जेव्हा एखादा विकृती जेव्हा एखाद्याच्या अंगीत उतरती तेव्हा त्याला पर्याय नसतो आणि मग ठिकठिकाणी अपप्रचार करायचा की तुमची आता संविधान बदलून तुमचं जे काय आरक्षण आहे ते बदलून टाकणार ते हिसकवून घेणार कोणी तुमचं आरक्षणाकडे हिसकवून घेणार नाही हे या ठिकाणी मोदीजींनी स्वतः देशाचं संपूर्ण सर्वोच्च पद आहे आणि आपल्या सगळ्यांना चांगला मार्ग मार्गदर्शन मार्ग करणारे ज्यांनी सांगितलं त्यांच्यावरती पण विश्वास नाही ह्या लोकांचा आणि त्यामुळे ह्या त्यांच्या भूल थापांना बळी पडू नका मुळात काय झालंय माहितीये का यांचं जे नाव आहे ना ह्यांच्या महाविकास आघाडी कुठलंही काम ना झाल्यामुळे खर तर त्याला जे झोपेत त्यांनी नाव लिहिलं असले आपल्या आता त्या आघाडीचं नाव काय जसं की महाविकास आघाडी <laughs> खऱ्या अर्थाने ती महाविकास आघाडी नाही ती महाभकास आघाडी असं म्हणलं जातीचं मग अशी ज्यांनी नुकताच आता आपण ज्या गोष्टींचा विचार केला त्याचा उल्लेख जाता नुकताच शंभूराज देसाईनी केलं त्यांनी सांगितलं जे ता एम आय टँक्स आहे निवापणी असेल निवकानी असेल बीबी असेल साकरी असेल चित्रकर असेल आणि कॅनलचे काम असतील ही बोलायची तुम्ही वेळ त्यांच्यावर आणलीच का नव्याण्णव साली तुम्ही लोकशाहीतल्या सर्व लोकांनी जेव्हा हे कार्य कार्य का, करत होते लोकांच्या हितात जोपासण्याचं काम करत होते पुरेसा निधी उपलब्ध होत त्यावेळेस होता त्यावेळेस तुम्ही मग काय झालं मला माहीत नाही पण असंच भूल थापन बळी पडून त्यावेळेस त्यांचा त्यांच्या विरोधात आपण म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि संपूर्ण त्यांच्या मित्र पक्षांच्या विरोधात आपण निकाल दिला एक दोन नाही तर पंधरा वर्षे तब्बल पंधरा वर्षे पंधरा वर्षे म्हणजे काय छोटा थोडा कालावधी नाहीये समजून घेतलं पाहिजे आपण पंधरा वर्ष ज्यांनी आजचे जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांच्याकडे सिंचन खातं होतं आणि हे असताना बाकीचं महाराष्ट्राचं थोडस बाजूला ठेव पश्चिम महाराष्ट्र पण बाजूला ठेवलं सातारा जिल्ह्यासाठी त्यांनी त्या वेळेस या पंधरा वर्षात एक नवा पैसा दिला नाही विचारा शंभुराज देसाई आपल्या भाटक्या आमदारांना शंभुराज देसाई मी खरं बोलतोय खोटं बोलतो आणि ज्या वेळेस पुन्हा जे झाले आले त्यावेळेस देवेंद्रजींनी संपूर्ण एवढा निधी पुरवला आज काम चालू आहे त्यांनी आता लवकरात लवकर ते पूर्णत्वास जातील आणि निधी कधी साठतो ज्यावेळेस नियोजन असतो भ्रष्टाचार जर करत बसला तर निधी साठणार आहे का थोडस फरक तुम्ही लक्षात घेतला पाहिजे ही लोक भारतीय जनता पक्ष आणि महायुती ही समाजाचा विचार करणारी लोक आहेत समाजाचं हित जोपासणारी लोक आहेत आणि ही, ही महाविकास आघाडी म्हणजे हे एवढे व्यक्ती केंद्रित झालेले आहेत कारण की त्यांना मूलभूत जो विचार होता पंचायत राजचा जो महात्मा गांधीचा विचार, विचार होता त्याला त्यांनी मागच तिलांजली दिली विचार काय होता की जोपर्यंत या देशामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण आपण करत नाही आणि सत्व सर्वसामान्य सामान्य जा, माणसांच्या हातात आपण सत्ता स्थान देत नाही तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही कधी नांदणार नाही नां यांच्या या पन्नास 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 पंचावन्न वर्षाच्या कालावधीचा काला कार्यकाल जर पाहिला तर काय घडलं विकेंद्रीकरण तर कुठं पाहायला मिळालं नाही झालं तर केंद्रीकरण झालं आणि एक ठिकाणी फार दोघा ठिकाणी थोडेफार लोकांच्या कडच सत्ता एकवटली गेली आणि होतं काय मग त्यावेळेस जेव्हा सत्ता एकवटली जाती त्यावेळेस विचारावरती परिणाम होतो तेच नेमकं झालं अहंकार निर्माण झाला आणि मग ते विसरून गेले की या लोकशाहीचे राजे तुम्ही लोकांनी तुमच्या लोकांमुळे आम्ही आहोत आम्ही हे विसरलेलं नाही आम्ही सगळं ज्या व्यासपीठावरती आहोत ते विसरले आम्ही अजूनही सगळे आमचं म्हणणं आहे की तुमच्या लोकांमुळे आम्ही लोक आहोत आणि ते काय म्हणतात त्यांनी आजपर्यंत काय म्हणाले की आमच्या मुळे माझ्या आहेत तुम्ही लोक आहात आता दाखवून द्या त्यांना की कोण कोणामुळं आहे हे तुम्ही निश्चितपणे दाखवणार याबद्दल माझ्या मनात ते मात्र शंकाच नाही पण काळ गेला ना पंधरा वर्ष कशी परत आणायची आज मला सांगा उदयनराजेंना मत मतदान कर जेव्हा आपण म्हणतो की मी आता उमेदवार आहे चार महिन्यानंतर शंभूराज देसाई मध्ये उमेदवार असतील त्यावेळेस देवेंद्रजी पण उमेदवार असतील ते एक लक्षात आपण घेतलं पाहिजे उमेदवार सक्षम आणि कुठल्या पक्षाचा आहे बघून आपण मतदान केलं पाहिजे कारण जर विकासाच्या दिशेने जर एखादा पक्ष महायुतीचा त्याला जर मतदान केलं नाही त्यांच्या उमेदवारांना केलं नाही आणि दुसऱ्यांना केलं तर बाकी सोडून द्या आज तुमच्या संपूर्ण कुटुंबात जे आज लहान लहान मुलं आहेत ना आहेत ना का नाही हो का नाही सांगा ना तुम्ही त्यांना सांगतो त्यांची प्रगती तुम्ही रोखताय एक सह जे ज्येष्ठ नागरिक म्हणून उपस्थित आहे एका काळी चाळीस वर्षापूर्वी चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी तुम्ही सुद्धा तुमच्या ऐन तारुणच्या काळात होता तुम्ही तुम्ही तारुण्याच्या काळात होता काय झालं त्यावेळेस का त्यावेळेस काँग्रेस पक्षाच्या सरकारने का सरकार संपूर्ण अशा जी आता योजना राबवल्या जातात त्या राबवल्या गेल्या असत्या आज तुम्ही सुद्धा संपूर्ण कुठल्या कुठं गेला असता त्यांना नको होतं आपणच मोठं राहिलं पाहिजे गुलाम गेले राहिल्या पाहिजे ही यांची थर्ड क्लास आणि कमकुवत आणि क्रियानिष्ठ यांची यांचे विचार आणि त्या त्यामुळे झालं काय की त्याविषयी तरुण जे होते आता एक ते ज्येष्ठ आहे संपूर्ण त्यांचं आयुष्य संपूर्ण संपून गेलं नैराश्य आलं आता करणार काय जाणार कुठं काय हे मला तुमच्या पुढे पुढच्या पिढीचा पिढीला पतांना पाहायचंय का मला सांगा हो आवाज जोरात तरी बोला हो का नाही नाही ना कोणाला असं वाटत नाही की आपल्या प्रत्येकाला वाटत की आपल्या कुटुंबातले जे जन्माला आलेले तरुण आहेत ते मोठ्या उद्योग जावे त्यांनी उद्योग समूह चालू करावा हे करावं ते करावं आणि ह्यासाठी मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या वेड़ योजना वेगवेगळ्या वेड़ चालना उभे खुले करून दिले महिला या ठिकाणी त्यांच्या महिला सक्षमीकरण तरुण तरुणांसाठी युथ एम्पॉवरमेंट मेक इन इंडिया सायन्स अँड टेक्नॉलॉजी आज जे तुम्ही इथं रस्ते बिस्ते जे बघतात म्हणजे अक्षरशः म्हणजे गुरगुळ तसे दिसतात आहे आज एक हे कशामुळे झाले सगळे हे एक, एक प्रकारचा तुमच्या प्रती आदरभावन तुमच्या प्रती जे काय भावना आहेत की तुम्ही तुम्ही तुमचं जीवनमान चांगलं झालं पाहिजे ह्या अगोदर त्यांना वाटलं नव्हतं कारण की त्यांच्या त्यांच्याकडे एवढी मस्ती झाली झाली होती की कुठं जातात कुठं जातात कुठं जाणार एकतर आपलं ऐकायला लागणार नाही तर ना मग कप गरीब असणार आणि एखादा जर विरोध कर त्यांनी आवाज विरोधात उठवला तर त्याला चिरडलं जायचं ही वस्तुस्थिती आहे झालं का नाही त्या काळात तसं मला सांगा जे जे मग आता ज्यांनी तुम्हाला चिरडण्याचं काम केलं त्यांना त्या पक्षाला चिरडण्याचं काम आता तुमच्या हातून झालं पाहिजे एवढं लक्षात घ्या असं नाही ना आपण इथं जशा तसं म्हणून म्हणत नाही पण ह्या लोकांची लायकी तरी आहे का लोकांसमोर जाऊन कुठल्या तोंडाने जाणार काम न करता मला मत द्या आणि मग लोक म्हणतात नाही त्यांना सहानुभूती मिळते वा अशा प्रकारची सहानुभूती हे काय करणार असं करणार बघू हो आता देवेंद्रजींना थोडस दाखवतो त्यांना वाटतंय का मला सहानुभूती आज चुकलो आमचं चुकलं खूप तक केलं खूप लुकडलं याच्या पुढं करणार नाही पण या वेळेस आम्हाला संधी द्या तुम्ही देणार संधी लाज वाटले पाहिजे आले तर ते त्यांना पहिले धरून ठेवा आणि त्यांनी तुमचे जे पैसे मतदान तर लांब राहिलं जेवढे त्यांनी त्यांना सोडू नका दामटून ठेवा जोपर्यंत ते तुमचे पैसे कर परत करत नाही तो तोपर्यंत तिथं त्यांची व्यवस्थित खाते जारी करा आपल्या या सातारा जिल्ह्यात ज्या वेळेस तुम्हाला सांगतो कैलासवासी वंदनीय मुंडे साहेबांकडे त्यावेळेस गेलो होतो त्या भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं शहाण्णव साल होता पंच्याण्णव शहाण्णवचा त्यांना सांगितलं की त्या संपूर्ण भागातल्या लोक पाण्यापासून वंचित आहे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि त्यावेळेस त्यांनी ते म्हणू शकले असते आणि खात्री सांगतो हे काम खरं तर ज्यांना पोतानी भरून भरून आपण मतदान केलं ते म्हणजे काँग्रेस पक्ष त्यांनी दुर्लक्ष केले त्यांनी विचार पण केला नाही लवादाप्रमाणे आता तुम्ही जे म्हणताय ना की आपल्याला ज्यांना आपण आणि समोरा तुम्ही अधिकार अधिकार म्हणजे अधिकाऱ्यांनी सांगताय की आपल्याला हे पाहिजे आपले आपले हे पाणी घेता नियोजन केलं पाणी मिळेल पण जर त्या काळात पाणी अडवलं गेलं नसतं तर विचारा आता या दोघांना तर आज आपण काय आपल्या आता काय असतं का मला सांगा त्यावेळेस ते म्हणू शकले असते मुंडे साहेब काय म्हणू शकले असते की तिथं आमचा एकही आमदार नाही खासदार नाही मग कशाला एवढं तुम्ही निधी तिथं द्यायचा त्यांनी मानसिक त्यांच्या मनात माणस माणुसकी होती भारतीय जनता पक्ष भेदभाव करत नाही महायुती भेदभाव करत नाही लोकांच्या हिताचं हित जोपासण्याचं काम करतात त्यावेळेस मला वाटतं साडेबारा हजार कोटीचा निधी महाराष्ट्र शासनाने या प्रकल्पासाठी वर्ग केला आणि म्हणून आज आपल्या भागात मग तारळी धरण असेल वांग मराठवाडी धरण असेल हे आपल्याला पाहायला मिळतात फार बोलणार नाही पण एवढंच सांगतो की या संपूर्ण एक प्रस्ताव माझा आम्ही दिला होता फडणवीस साहेब कराड चिपळूण रेल्वे लाईनचा ते जर झालं तर मोठ्या प्रमाणात ते व्यापार वाढेल म्हणजे त्यावेळेस मला आठवते सुरेश प्रभू साहेब हे त्यावेळेस रेल मंत्री होते आणि सेंट्रल लाईनला कोकण लाईनला जोडणारा हा संपूर्ण हा हे आहे व्यापार वाढला तर ह्या लोकांचं अजून संपूर्ण म्हणजे यांची प्रगती अजून जोमान्याने जो होईल एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला एकच सांगतो कालही आपला होतो आजही आपला आहे भविष्य काळात कुठं त्यात बदल होणार नाही जे करीन तुमच्या हितासाठी करीन इतरांसारखं करणार नाही एवढंच मी ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी शंभूरा देसाईनी आमच्या सगळ्यांचा विनंतीचा मान राखून आपण या ठिकाणी उपस्थित राहायला आपला बहुमोल वेळ खर्च केला त्याबद्दल मनापासून आपलं स्वागत आणि आपले मनापासून आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय